आदिवासी दिनाच्या पूर्वसंध्येलाच एका आदिवासी मुलीवर बलात्कार झाल्याची घटना विक्रमगडमधे उघडकीस आलेली आहे. घटना जेवढी धक्कादायक आहे तेवढी ती संतापजनक आणि खळबळजनक अशीही आहे. एका बावीस वर्षीय मुलीवर बलात्कार केल्याची तक्रार विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये नोंदल्यानंतर आरोपी तुषार सांबरे याला तात्काळ विक्रमगड पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्यावर लैंगिक छळ, बलात्कार, ॲट्रॉसिटी आणि अन्य कायद्यान्वये गुन्ह्यांची नोंद करून न्यायालयामध्ये नेलं असता त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी ही ठोठावण्यात आलेली आहे. विक्रमगड तालुक्यातील एक बावीस वर्षीय आदिवासी मुलीशी तुषार सांबरे यांची ओळख झाली. या ओळखीतून त्यांचे शारीरिक संबंध आले, त्याच्यानंतर वाद झाला आणि मग गुन्हा दाखल झाला. बारावी पर्यंत शिकलेली ही मुलगी पडघा येथील एका कंपनीमध्ये कामाला जात होती. ती जिथे राहत होती तिथेच तिच्या शेजारी असलेल्या एका मुलाशी तिची ओळख झाली. त्यांचे प्रेमसंबंध आले, प्रेमसंबंधातून शारीरिक संबंधही आले आणि त्या मुलाने या मुलीला लग्नाला नकार दिला आणि म्हणून ही मुलगी विक्रमगडची, मुलगा जव्हारचा, ती विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये या मुलीने तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी, म्हणजे साधारणतः नऊ महिन्या नऊ दहा महिन्यापूर्वी या मुलीने विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये त्या मुलावर गुन्हा दाखल केला बलात्काराचाच, कारण त्यांचे शारीरिक संबंध आले होते आणि त्याने नकार दिला होता आणि म्हणून या मुलीने तो गुन्हा तिथे दाखल केला होता. ती पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करायला आल्यानंतर ती घरी जात असताना त्यांना तुषार सांबरे यांनी त्यांच्याकडे बोलवलं, तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देतो असं सांगितलं आणि त्याच्यानंतर त्याच्याच ऑनलाईन सेंटरमध्ये त्या मुलीला कामाला ठेवलं. त्यातून त्यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले, त्यांचं फिरणं सुरू झालं आणि त्यातूनच त्यांच्याशी शारीरिक संबंधांचंही जवळीक वाढली. म्हणजे त्या मुलीने जी घटना एफ I R मध्ये लिहिलेली आहे त्याच्यामध्ये ती म्हणते की पंचवीस चार चोवीस रोजी चापके तलावली येथे मीटिंगसाठी आम्ही जात होतो, त्यावेळेस त्याने गाडीमध्येच माझ्याशी अश्लील चाळे केले आणि त्यानंतर माळे हे विक्रमगड गावातील एक गाव आहे माळे, या गावातील एका फार्म हाऊसवर मला तिथे नेलं आणि माझ्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध केले असा तिचा पहिला आरोप होता.
त्यानंतर अठ्ठावीस सहा चोवीस रोजी सजन येथील एका फार्म हाऊसवर नेलं, तिथे सुद्धा माझ्यावर लैंगिक अत्याचार केले. त्याच्यानंतर चार आठ चोवीस रोजी सजन येथीलच एका दुसऱ्या फॉर्मवर घेऊन गेला आणि तिथेही माझ्यावर बलात्कार केला. असे अनेक वेळा त्यांनी असे प्रकार केले आणि म्हणून माझी तक्रार आहे असं त्यांनी एफ I आर मध्ये म्हटलेलं आहे. खरं तर हे प्रकरण कशा पद्धतीने उघडकीस झालं म्हणजे सुरुवातीला प्रेम होतं, लग्नाच्या आनाभाका घेतल्या जातात, अगदी चंद्र तारे तोडून आणण्याची त्यांची तयारी असते, पण जेव्हा दोघांमध्ये तिसरा येतो तेव्हा वाद होतात, भांडणं होतात आणि प्रेमसंबंधातून किंवा सहखुशीने झालेला जो मामला असतो तो बलात्कारांपर्यंत जातो, हे आपल्याला अनेक प्रकरणांमध्ये दिसतंय. चार आठ चोवीस रोजी याच मुलीला घेऊन तुषार सांबरे एका फॉर्ममध्ये गेला होता. मुलगी म्हणते की तिथेही एका चाळीतील रूममध्ये माझ्याशी त्यांनी शारीरिक संबंध केला, माझ्यावर बलात्कार केला असं त्यांनी सांगितलं. तर दुसऱ्या दिवशीची घटना बघा, त्याच एफ I R मध्ये आहे की पाच आठ चोवीस रोजी संध्याकाळी माझा प्रियकर, माझा होणारा नवरा, माझं एकाशी प्रेमसंबंध जुळले होते आणि तो माझ्याशी लग्न करणार होता, त्याच्याशी मी वेहेलपाडा या रस्त्याच्या पुढे तलावली म्हणून गाव आहे, त्या तलावलीच्या रोडवर आम्ही दोघे बोलत होतो. आम्ही एकाच गाडीवरनं संध्याकाळी सात वाजता विक्रमगडवरनं, म्हणजे तुषारच्या ऑफिसमध्येच काम करणारी मुलगी त्याच्याच ऑफिसमध्ये दुसऱ्या एकाच्या गाडीवरती बसून गेली आणि तलावली इथे ते दोघं बोलत होते. तेवढ्यात तुषार सांबरे हा आणखीन दोन मुलींना घेऊन आला आणि त्यांनी तिच्या होणाऱ्या नवऱ्याला, म्हणजे अर्थात आत्ताच्या प्रियकराला आणि तिला तिच्या वडिलांसमक्ष मारहाण केली. त्यांना मारहाण झाल्यानंतर त्यांच्यातले वाद वाढत गेले, कारण आधी तुषारने धमकी दिली होती की तू माझ्याशी शारीरिक संबंध ठेवायचे, माझं प्रेम आहे तुझ्यावर, तुझं दुसऱ्याशी लग्न केलंस तर मी तुझे व्हिडिओ व्हायरल करेन, तुझे फोटो व्हायरल करेन, अशी धमकी आधीच दिली होती. आणि तरी सुद्धा तिचे प्रेमसंबंध दुसऱ्याबरोबर आले, त्याच्यानंतर यांनी जाऊन त्या मुलाला मारहाण केली आणि तिथेच तुषार सांबरे नावाचा कार्यकर्ता संपला. तुषार सांबरेची ही चूक मारहाणीची त्याला चांगलीच भोवली. त्या मुलीला, जे घटना ही पाच आठ रोजी घडलेली आहे, त्याच्या आधी शारीरिक संबंधांच्या ज्या तारखा आहेत त्याही तीन चार महिने आधीच्या आहेत. तक्रार मात्र आत्ता झाली. त्याला कारण असं की तुषार सांबरेचे विक्रमगड तालुक्यामध्ये अनेक दुश्मन आहेत, अनेकांशी त्यांनी पंगा घेतलेला आहे, अनेक वेळा आंदोलनं केलेली आहेत, खूप मोठ्या प्रमाणावर राडे केलेले आहेत.
आणि ज्यांच्याशी केलेत ते विरोधकही अगदीच पॉवरफुल आहेत. म्हणजे काही दिवसापूर्वीच आलोंडा ग्रामपंचायतीमध्ये एकाला, एका चांगल्या हस्तीला महिलांतर्फे मारहाण झाली होती आणि सगळे विरोधक हे एकत्र आले आणि त्यांनी त्या मुलीला घेतलं, तिच्यावर अन्याय झाला म्हणून सांगितलं आणि तिला विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये नेलं. विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये नेल्यानंतर तिथे तुषार सांबरेवर, खरं तर तुषार सांबरे यांच्यावर पोलिसांचाही राग आणि बऱ्याच लोकांचा राग, त्या रागातूनच तात्काळ एफ आय आर नोंदला गेला, भरभक्कम कलम लावले गेले आणि काही क्षणातच, म्हणजे एफ आय आर नोंदल्याबरोबर काही क्षणातच तुषार सांबरेला अटक केली आणि पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळवली. तुषार सांबरे नावाचं जे प्रकरण होतं, जे चॅप्टर होतं, ते आता क्लोज झालं. म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांची काय चूक होते, म्हणजे एका चांगलं करिअर घडत असताना आपण कसे बर्बाद होतो त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आपण जेव्हा अनेकांशी पंगे घेतो, अनेकांना विरोध करतो, त्यावेळेस आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणजे आपल्या हातून अशा चुका कधीही झाल्या नाही पाहिजे. म्हणजे चोरी आणि पोरी या दोन प्रकरणामध्ये जो अडकला तो कधीही वरती जात नाही, तो बदनाम होऊन जातो. एखाद्या लफड्यामध्ये अडकलेला मग तो कितीही मोठा समाजसेवक असो, मोठा ठेकेदार असो, श्रीमंत असो, गरीब असो किंवा आणखीन कुठलाही राजकीय नेता असो, एकदा का या अशा लफड्यांमध्ये सापडले गेले आणि ती लफडी उघडकीस आली की त्यांना शेवटची घरघर लागते, त्यांचं करिअर उद्ध्वस्त होतं, ते न भरून येणारी हानी होते, लोकांच्या पाहण्याच्या नजरा बदलतात, लोक नावं ठेवायला सुरुवात करतात आणि नंतर कितीही काही केलं, म्हणजे जो बूंद से गई वो हौद से नहीं आती, तशातलाच हा प्रकार. आणि म्हणून सगळ्यात तरुणांनी किंवा कोणत्याही क्षेत्रात असलेल्या लोकांनी पहिल्यांदा आपलं चारित्र्य जपलं पाहिजे. जो पकडला जातो तो चोर. तसे चड्डीच्या आतमध्ये सगळेच नागडे आहेत, हमाम में सब नंगे, म्हणजे कोणीही काही सभ्य शहाजोक नाहीये. म्हणजे सभ्य म्हणजे कोण, आम्ही याच चॅनलवर तेव्हा सांगितलं होतं, ज्याला संधी मिळाली नाही तो सभ्य. त्याच्यामुळं ज्यांना ज्यांना संधी मिळाले त्यांनी सगळे ते असभ्य आहेत. मात्र ज्यांची प्रकरणं उघडकीस येतात की जे अतिरेक करतात त्यांचा बोभाटा होतो. अन्याय अत्याचार करणाऱ्यांवर लोकांच्या नजरा असतात आणि एकदा का ते उघडकीस आलं की त्यांचं करिअर बर्बाद होतं. आणि म्हणूनच तरुणांनी तुषार सांबरे या प्रकरणापासून धडा घ्यावा की नेमकं काय होतंय. म्हणजे अशी ही प्रेम प्रकरणं, त्यातच ती मुलगी आदिवासी समाजाची आहे, उद्या आदिवासी दिन आहे, तिने ज्या काही घटना सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या घटना ह्या लैंगिक अत्याचाराच्या आहेत. म्हणजे खरं आधी घडून गेलेल्या असल्या, तो समजुतीचा का न समजुतीचा मामला असला तरी सुद्धा तो एक बलात्कारच आहे, तो लैंगिक छळाचा गुन्हाच आहे आणि आदिवासी असल्यानं ॲट्रॉसिटी ऍक्ट ही लागलेला आहे. म्हणजे तुषार सांबरे यांचं करिअर हे पूर्ण बर्बाद झालंय. म्हणून तरुणांनी या अशा गोष्टींपासून लांब राहायला पाहिजे. निदान जे कार्यकर्ते समाजामध्ये फिरतायत, समाजामध्ये वावरतायत, ते जर या अशा प्रकरणांमध्ये सापडले तर त्यांचं करिअर हे शिल्लक राहत नाही. त्याच्यानंतर त्यांनी कितीही चांगलं करण्याचा प्रयत्न केला तरी जे गमवून आपण बसलोय ते कधीही परत येत नाही. आणि म्हणूनच विक्रमगडमधली ही जी घटना आहे ही धक्कादायक आहे, संतापजनक आहे, ती तेवढीच खळबळजनकही आहे आणि विचार करायला लावणारी आहे, बोध घ्यायला लावणारी ती आहे. तर तुम्ही जर या घटनेपासून बोध घेतला नाही तर नेमकं काय होतं याचं हे उत्तम उदाहरण आहे.